भोगवटदार वर्ग एकच्या जमिनी या स्वतःच्या स्वमालकीच्या जमिनी असतात, त्यांच्या खरेदी विक्रीसाठी कोणतेही बंधन नसते. परंतु ज्या मिळकती या भोगवटदार वर्ग दोन मध्ये येतात त्याची खरेदी विक्रीबाबत मात्र शासनाची बंधने असतात. परंतु भोगवटदार वर्ग दोन मध्ये किती प्रकारच्या जमिनी येतात व त्या कोणकोणत्या प्रकारच्या येतात हे आज आपण व्हिडिओमध्ये सिरीजमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल गावडे, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सातबाऱ्याच्या उतार्यावर भोगवटदार वर्ग दोन अशी नोंद केलेली असते व ती कोणत्या वर्गातील आहे याची नोंद सातबारा उतार्याच्या इतर हक्कामध्ये केलेली असते. शासन नियमाप्रमाणे भोगवटदार वर्ग दोन मध्ये आधी चौदा प्रकारच्या जमिनी होत्या, त्यानंतर त्यामध्ये आणखी दोन प्रकारच्या वाढ होऊन एकूण सोळा प्रकारच्या जमिनी करण्यात आली. माहिती गाव नमुना एक क मध्ये नोंदवलेले असते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एक एकोणीसशे सहासष्ट अन्वये विविध योजनांतर्गत प्रदान करण्यात आलेल्या व अतिक्रमण नियम नियमाकुल केलेल्या जमिनी असे की गृहनिर्माण संस्था, औद्योगिक आस्थापन, शैक्षणिक संस्था, विशेष वसाहत प्रकल्प इत्यादी मिळकतीची माहिती गाव नमुना एक क चार मध्ये असते. सीलिंग कायदा महा म्हणजेच महाराष्ट्र शेत जमीन कमाल धारणा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अंतर्गत वाटप केलेल्या मिळकतीची माहिती गाव नमुना एक क पाच मध्ये असते. महानगरपालिका, नगरपालिका व विविध प्राधिकरण यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी अथवा ग्रामपंचायतकडे गुरचरण अथवा इतर प्रयोजनासाठी वर्ग केलेल्या जमिनी याची माहिती गाव नमुना एक सहा मध्ये असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. देवस्थान इनाम जमीन याची माहिती गाव नमुना एक सात मध्ये असते. आदिवासी खातेदारांना जमीन महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम छत्तीस अ अन्वये याची माहिती गाव नमुना एक आठ मध्ये असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद. भूसंपादन अधिनियमान्वये संपादित केलेल्या जमिनीची माहिती गाव नमुना एक पंधरा मध्ये दिलेली असते आणि वक्फ जमिनीची माहिती गाव नमुना एक सोळा मध्ये नमूद केलेली असते. असे वर्ग दोन जमिनीचे सोळा प्रकार आहेत. शासनाने अनेक जमिनी वेगवेगळ्या अटी व शर्तीने कसून खाण्यासाठी दिलेल्या आहेत. त्यापैकीचे एक प्रकार म्हणजे भोग भोगवटदार वर्ग दोन किंवा नियंत्रित सत्ता प्रकार किंवा निर्बंधित सत्ता प्रकार किंवा प्र प्रतिबंधित सत्ता प्रकार आहे. आणखी एक जो प्रकार आहे त्याला शासकीय पट्टेदार असे म्हणतात. यामध्ये सरकारी मालकीची जमीन भाडे तत्वावर दिलेली असतात. त्या जमिनी दहा, पन्नास किंवा नव्याण्णव वर्षाच्या मुदतीसाठी भाडेतत्वावर दिलेल्या असतात. वर्ग दोनच्या जमिनीमधील आणखी एक प्रकार म्हणजे महाराष्ट्र शासन हा आहे. महाराष्ट्र शासन या प्रवर्गात असतात. या जमिनीवर पूर्णपणे मालकी सरकारी असते. शासनाने अनेक जमिनी वेगवेगळ्या अटी व शर्तीने कसून खाण्यासाठी दिलेल्या आहेत. त्यापैकीचे एक प्रकार म्हणजे भोग भोगवटदार वर्ग दोन किंवा नियंत्रित सत्ता प्रकार किंवा निर्बंधित सत्ता प्रकार किंवा प्रतिबंधित सत्ता प्रकार आहे. आणखी एक जो प्रकार आहे त्याला शासकीय पट्टेदार असे म्हणतात. यामध्ये सरकारी मालकीची जमीन भाडे तत्वावर दिलेली असतात. त्या जमिनी दहा, पन्नास किंवा नव्याण्णव वर्षाच्या मुदतीसाठी भाडेतत्वावर दिलेल्या असतात. वर्ग दोनच्या जमिनीमधील आणखी एक प्रकार म्हणजे महाराष्ट्र शासन हा आहे. महाराष्ट्र शासन या प्रवर्गात असतात. या जमिनीवर पूर्णपणे मालकी सरकारी असते.